एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी फक्त आकडे बदलले, काँग्रेसची रक्ताची चटक नाही. अख्ख्या सिख समाजाच्या भावनांवर परमपवित्र अकाल तख्तावर रणगाडे चालवल्यावर इंदिरा गांधींनी या ऐतिहासिक चुकीची किंमत प्राणाने चुकवली. आणि मग काँग्रेसी गुंड रस्तोरस्ती शिखांच्या मागे हात धुवून लागले. म्हातारे, लहान मुलं, बायका कुणीही ह्या खुनी लाटातून सुटले नाहीत. कुठे गळ्यात जळती चाकं घालून लोकांना जाळण्यात आलं, कुठे त्यांना पवित्र असणारे केस खुलेआम कापण्यात आले. पळणाऱ्या लहान मुलांना केस मोकळे सोडून मुलींसारखं नटवण्यात आलं, लपवण्यात आलं. दिल्लीतल्या तिलक विहारला विधवांची कॉलनी म्हणतात, कारण तिथे एकही असं घर नाही ज्यातले पुरुष मारले गेले नाहीत. हे दिल्लीत घडलं तेव्हा पंतप्रधान झाले होते राजीव गांधी. त्यांनी लोकांचा बचाव वा सांत्वन करण्याऐवजी काय म्हटलं?
जब भी कोई बड़ा पेड़ गिरता है तो धरती थोड़ी हिलती है.
लक्षात ठेवा, हीच रक्तपिपासू काँग्रेस आता न्याय यात्रा घेऊन महाराष्ट्रात आली आहे. यांना निवडून दिल्यावर कुठलं स्वराज्य येणार आहे, आताच विचार करा.